ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा आष्टा येथून अवैध जनावर वाहतूक करणारा छोटा हत्ती मिशन चौक गोरक्षक समितीने पकडला मिरजसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आष्टा येथून अवैध जनावर वाहतूक करणारा छोटा हत्ती वाहन मिशन चौक येथे शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि गोरक्षक समितीने पकडला आज आष्टा यातून छोटा हत्ती वाहन येत असताना शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान आणि गोरक्षक समितीचे सदस्य यांना छोटा हत्ती वाहन यामध्ये काहीतरी गडबड असल्याचं दिसून आलं त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला आणि मिरजेतील मिशन चौक येथे हा छोटा हत्ती वाहन पकडून त्यामध्ये बघितले असता त्यामध्ये जर्शी काहीची सात पिल्ले आणि म्हैशीची सहा रेडकू आढळून आले वाहन चालक हा फरारी झाला असून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या सदस्यांनी सरळ वाहन मिरज शहर पोलीस ठाण्यात घेऊन आले त्यानंतर मिरज शहर पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल केला आहे अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत चार वाजण्याच्या सुमारास सांगली मिरज रोडवरून येत असताना एक छोटा ती संशयास्पद तिथे जाताना आम्हाला दिसली त्या गाडीतून एक वासरू तोंड काढून बाहेर बघत होतं आम्हाला काय वाटलं की गाय वासरू कुठंतर चाललं असेल शेतकऱ्याचं मात्र ती गाडी फास्ट चालली होती आम्हाला संशय आल्यानंतर आम्ही गाडी आडवायचा प्रयत्न केला गाडी ती काय थांबली नाही आम्ही गांधी चौकापर्यंत पाठलाग केला असता गाडी आडव्या घातल्यानंतर गाडी थांबली पाठीमागं काय आहे आहे तर गाडीमध्ये साधारण एक बारा ते पंधरा गाईची वासरं ही भुकलेल्या अवस्थेत खडपडणाऱ्या अवस्थेत आम्हाला दिसलीच प्रत्येक वासराच्या तोंडाला चिकटपट्ट्या बांधलेल्या होत्या आणि गाडीचा ड्रायव्हर हा आम्ही बघेपर्यंत निघून गेला मात्र गाडी तसाच टाकून तो पळून गेलेला आहे आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या वतीनं आम्ही आत्ता फिर्याद दाखल केलेली आहे आणि पोलीस क्रॉलिटी ऍक्ट प्रमाण कारवाई करतायत महानकरी न्यूज साठी आदी माणी मिरज